नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मातोश्री भक्तांनो जागे व्हा, फसू नका. मित्र हो, सुरुवातीलाच सांगायला पाहिजे की हा व्हिडिओ उद्धव ठाकरे यांच्यासाठी नाही, हा सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी जो उद्धव ठाकरे यांचं समर्थन करतो आहे त्याच्यासाठी आहे. कारण मला शिवसैनिकांविषयी आपुलकी आहे, त्यांनी भरकटू नये अशी माझी इच्छा आहे. विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. आता एकमेकाचे गळे पकडणं सुरू होईल. उद्धव ठाकरे यांच्यासमोर शत्रू म्हणून राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि भाजप पक्ष असे तीन घटक आहेत. काल उद्धव ठाकरे यांची ठाण्याला सभा झाली. भगवा सप्ताह साजरा करतायत, त्यानिमित्तानं गडकरी रंगायतनमध्ये त्यांची कार्यकर्त्यांसमोर सभा होती. या कार्यक्रमाला येताना वाटेत उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर टोमॅटो आणि शेण, गाईचं शेण फेकण्यात आलं. काही नारळही फेकण्यात आले. कारण असं या फेकाफेकीच्या मागचं की काही दिवसापूर्वी संभाजीनगरमध्ये राज ठाकरे यांची सभा झाली तेव्हा त्यांच्या गाडीवर सुपारी, खायची सुपारी, लोकमान्य टिळक खायचे ती सुपारी, अशा सुपाऱ्या त्यांच्या गाडीसमोर फेकण्यात आल्या. त्याला उत्तर राज ठाकरे यांनी शेण, टोमॅटो, नारळ फेकून दिलं. राज ठाकरे त्यानंतर संभाजीनगरमध्ये पत्रकारांसमोर बोलताना असं म्हणाले की माझ्या नादाला लागू नका, माझं मोहोळ जर उठलं तर तुम्हाला एक सभा घेता येणार नाही. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जातीचं राजकारण करतायत, माथी भडकवतायत आणि महाराष्ट्रात दंगली घडवून आणण्याचा त्यांचा उद्देश आहे असे स्पष्ट आरोप केलेले आहेत. शिवसैनिकांनी लक्षात घ्यायचंय ते एवढंच की ठाण्याच्या गडकरी रंगायतन सभेत उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेचा उल्लेखसुद्धा केलेला नाही किंवा राज ठाकरे यांनी जे आरोप केले त्याला उत्तर त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळे मोहोळ उठवायचं की नाही याच्या ते अजूनही विचारात आहेत असं दिसतं. आता उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे आणि भाजपवर काय आरोप केलेत ते आपण पाहू. एकनाथ शिंदे आणि भाजप यांचं राजकारण जे आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये तर ते महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण आहे आणि ते संपवायचं आहे आपल्याला, असं उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना आवाहन केलं. आता एकनाथ शिंदे जर महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करत असतील तर अप्रत्यक्षपणे ते बाळासाहेब ठाकरे यांच्यावर एक प्रकारे लागू होतं, कारण एकनाथ शिंदे यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत आणि ठाकरेंचे संस्कार महाराष्ट्राचा द्वेष करायला शिकवतात का? माझ्या मते शिकवत नाहीत, पण उद्धव ठाकरे यांच्या मते तसं होऊ शकतं असा एकनाथ शिंदेवर आरोप करताना ते असं म्हणतायत की ते महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करतात. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नादाला ते लागलेत. मांडगुळ असं त्यांनी वापरलंय शब्द, अत्यंत अशोभनीय आणखीनही काही शब्द त्यांनी वापरलेत. पण मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करतायत असा एक चुकीचा समज मुद्दाम पसरवण्याचा उद्धव ठाकरे प्रयत्न करतायत आणि एकनाथ शिंदे त्यांच्या नादाला लागल्यामुळे ते महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करतायत. पण उद्धव ठाकरे आपल्या वडिलांवर टीका करतायत की वडिलांचे संस्कार इतके तकलादू होते की त्यांच्या हाताखाली इतकी वर्ष काम केलेला एकनाथ शिंदे एकदम बदलला आणि आता महाराष्ट्र द्वेषाचं राजकारण करायला लागला. याचा विचार सर्वसामान्य शिवसैनिकांनी करायला पाहिजे की असं काही होऊ शकतं का, याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. या एकनाथ शिंदे आणि भाजप ज्यांनी अजून महाराष्ट्राचं पाणी ओळखलेलं नाही त्यांना पाणी पाजायची वेळ आली आहे, किंवा नरेंद्र मोदी आणि एक अमित शहा यांना महाराष्ट्राचं पाणी पाजायची वेळ आलेली आहे असं ते म्हणतायत.
भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचं पाणी पाजा, अशी राजा बडे यांच्या गर्जा महाराष्ट्र माझा ही जी कविता आहे आणि ते आता महाराष्ट्राचं गीत म्हणून सरकारनं निवडलेलं आहे, त्यात ओळ आहे भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचं पाणी पाजा. याचा अर्थ आपलं काम महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही आहे. महाराष्ट्राचं मिशन आहे अखिल भारताचं संरक्षण करणं. त्यामुळे भीमथडीची तट्ट तुम्हाला इथे दिसता कामा नये, ती यमुनेच्या तीरावर तुम्हाला दिसली पाहिजे. तिथे मोगल जास्त आहेत, तिथल्या मोगलांशी आपल्याला लढायचं आहे. त्यामुळे भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचं पाणी पाजा ही ओळ एक उद्धव ठाकरे यांनी वारंवार मनात घोळवली पाहिजे की महाराष्ट्राचं जे मिशन आहे ते शत्रूला, मोगलांना पाणी पाजणं, ज्यांना अखंड भारत नकोय त्यांना पाणी पाजणं हे महाराष्ट्राचं मिशन आहे. ते एकनाथ शिंदेना शिकवण्याचा काही उपयोग नाही, कारण एकनाथ शिंदेना ते माहिती आहे, त्याप्रमाणे त्यांची वर्तणूक होत असते. ज्यांना महाराष्ट्राचं मिशन काय आहे हे माहीत नाही, जे अखंड भारताच्या विरुद्ध आहेत त्यांना, शरद पवार, राहुल गांधी यांना तुम्ही महाराष्ट्राचं पाणी पाजून दाखवा. महाराष्ट्र विकायला काढलाय भाजपनी आणि एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र विकायला काढलाय. मी त्यांना एक आठवण करून देतो. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्यावेळेला जोरात होती त्यावेळेला ज्यांना मुंबई महाराष्ट्राला मिळू नये असं वाटत होतं, अशा काँग्रेसमधल्या एका लॉबीनं अशी एक अफवा पसरवली होती की महाराष्ट्रा मुंबई महाराष्ट्राला का द्यायचे नाही, याचं कारण असं आहे, महाराष्ट्राचे लोक हे हिंस्र प्रवृत्तीचे आहेत, नराधम प्रवृत्तीचे आहेत, त्यांनी गुजराती स्त्रियांवर बलात्कार केलेले आहेत. इतके घाणेरडे आरोप केलेले होते. यातला एकही आरोप सिद्ध झाला नाही. महाराष्ट्रात आणि गुजरातचे संबंध हे अत्यंत घनिष्ठ पेशवाईच्या काळापासून आहेत. गुजरातवर संकट आलं की ते महाराष्ट्राला हाक मारतात, म्हणून आपण गायकवाड तिकडे पाठवले, दाभाडे आणि गायकवाड. त्यांनी बडोद्यात जाऊन राज्य केलं आणि कसं राज्य केलं, आदर्शवत राज्य केलं. तर हे महाराष्ट्र आणि गुजरातचे संबंध आहेत. तेव्हा महाराष्ट्र विकायला काढलाय असा उद्धव ठाकरे जेव्हा आरोप करतात त्यावेळेला त्यांची कीव येते.
आता पंधराशे रुपये माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्याला पंधराशे रुपये प्रतिमाह देण्याचं चाललेलं आहे, तर ही लाच आहे आणि विकत घेत आहेत. महाराष्ट्र विकायचं असल्यामुळे तुम्ही पंधराशे रुपयात महाराष्ट्र विकायला परवानगी देणार का, असं उद्धव ठाकरे यांनी महिला वर्गाला विचारलं आहे. अशा प्रकारे अनुदान द्यावं की नाही हा मतभेदाचा मुद्दा होऊ शकतो, पण त्यावर तुम्ही हेत्वारोप करणार असाल तर उद्धव ठाकरेंना मी एक आठवण करून देतो. कर्नाटकानं मुसलमानांची मनं जिंकण्यासाठी एका रात्रीत त्यांना ओबीसी या सूचीमध्ये ढकललं आणि ते ओबीसी येथे घोषित केलं, फसवलं. आणि एक एक कर्नाटकाने विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जी घोषणा, जी आश्वासनं दिली होती ती त्यांना पाळता आली नाहीत. त्यामुळे कर्नाटकात काय चाललंय हे उद्धव ठाकरे यांनी बघावं, यांनी विचारावं आणि मग महाराष्ट्राच्या ज्या काही योजना आहेत त्यावर टीका करावी असं मला वाटतं. प्रश्न काय आहे माहिती आहे का, उद्धव ठाकरे यांचं भांडवल काय आहे? तर शिवसैनिकांची बाळासाहेबांच्या पायाशी जी निष्ठा आहे वाहिलेली, ते उद्धव ठाकरे यांचं भांडवल आहे. त्या भांडवलाच्या जोरावर जशी कालचं त्यांचं भाषण कसं होतं, जशी एखादी चांगली दिसणारी बाई आपले विभ्रम करून, प्रीतीचे विभ्रम शृंगार करून लोकांना भुलवते आणि त्यांचं हृदय जिंकण्याचा प्रयत्न करते, तसं बाळासाहेबांच्या पायी जी शिवसैनिकांची निष्ठा आहे त्याचा जास्तीत जास्त गैरफायदा घेऊन उद्धव ठाकरे हे शिवसैनिकांची एक प्रकारे फसवणूक करतायत, लुबाडणूक करतायत असं मला वाटतं. उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या नादी लागलेले आहेत. राज ठाकरे म्हणाले माझ्या नादी लागू नका, पण त्यांना ते वेगळ्या अर्थानं नादी लागू नका म्हणाले, पण उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या नादी लागलेले आहेत. उद्धव ठाकरे हे विच्छा माझी पुरी करा या नाटकाचे प्रयोग सध्या करतायत. मला मुख्यमंत्री व्हायचं आहे काही करून, त्यामुळे मी काही बोललो तरी तुम्ही त्याचा अर्थ एवढाच लक्षात घ्या की पक्ष चोरला यांनी. तो एक मुद्दा, ठाण्यामध्ये बॅनर्स लागले, पक्ष कोणी चोरला. मूळ मुद्द्यांकडे दुर्लक्ष होतं की पक्ष पहिल्यांदा विश्वासघात उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे, पुढे झाल्या त्या घडामोडी प्रतिक्रिया आहेत.
एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर जनादेश असा होता की शिवसेना आणि भाजप यांनी मिळून राज्य करायचं आहे. का झाली शिवसेना आणि भाजप यांची युती? प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे एकत्र का आले? कारण संपूर्ण देशामध्ये भाजपला अस्पृश्य समजलं जात होतं आणि शिवसेनेविषयी जास्तीत जास्त कटुता कशी निर्माण होईल. शिवसेना हा रानटी रानवट लोकांचा पक्ष आहे, त्याच्याकडे काही सुसंस्कृतपणा नाही. कारण या दोघांमध्ये हिंदुत्वाविषयी समान धागा होता, समान आस्था होती. त्यामुळे हिंदुत्व नको ज्या एकमेव कारणासाठी सगळे राजकीय पक्ष एकत्र आले होते आणि शिवसेना आणि भाजपला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन यांच्या लक्षात आलं की आपल्याला एकटं पाडण्याविषयी सगळ्यांचं जर एकमत आहे तर आपण दोघांनी एकत्र का येऊ नये आणि मग ही लढाई का लढू नये. म्हणून बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन शिवसेना आणि भाजप एकत्र आले आणि संयुक्तपणे काँग्रेस आणि काँग्रेस संस्कृतीशी सामना करू लागले. याच्या अगदी विरुद्ध वर्तन उद्धव ठाकरे यांचं झालेलं आहे. आत्ता ठाण्यात जे झालं ते काय झालं? उद्धव ठाकरे विरुद्ध राज ठाकरे. आणि मग सभेत काय झालं? उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे. म्हणजे हिंदुत्वनिष्ठच आपापसात भांडतायत आणि काँग्रेसवाले मजा बघतायत. इच्छा माझी पुरी करा नाटकाचा शेवट हा असा होणार आहे, तो चालणार आहे का शिवसैनिकांना? उद्धव ठाकरेंना मी प्रश्न नाही विचारत. सर्वसामान्य शिवसैनिकांना हिंदुत्वनिष्ठ आपापसात लढून त्यांचा पराभव होणं आणि शरद पवारांचा तो विजय होणं आणि हे उद्धव ठाकरेंच्या हातून होणं, उद्धव ठाकरेंनी साह्यभूत होणं, हे चालणार आहे का? हा सर्वसामान्य शिवसैनिकांना उद्देशून मला प्रश्न विचारायचा आहे. शेवटचा मुद्दा, शरद पवारांना आपण गुंडाळू शकतो, आपण त्यांच्याकडून मुख्यमंत्रीपद मिळवू शकतो, असाही एक उद्धव ठाकरे यांना भ्रम आहे. पण शरद पवारांना त्यांनी ओळखलेलं नाही. म्हणून गडकरी रंगायतन, ज्या गडकऱ्यांच्या नावानं हे नाट्यगृह उभं आहे, त्या गडकऱ्यांच्या भावबंधनमधल्या घनश्यामच्या एका संवादाची मी त्यांना आठवण करून देतो. घनश्याम हा त्या नाटकाचा खलनायक आहे आणि त्याला लतिका, त्या नाटकाची नायिका, तिच्याशी लग्न करायचं असतं, पण ती नकार देते तेव्हा तो तिच्यावर संकट आणतो आणि तिला ब्लॅकमेल करून लग्नाला भाग पाडतो. त्यावेळेला मी तुमच्याशी लग्न करते पण माझ्या कुटुंबियांवर आणलेली तुम्ही जी संकट आहेत ती दूर करा, असं म्हणून लतिका घनश्यामचे पाय पकडते आणि पाया पडते.
तेव्हा घनश्याम तिला म्हणतो की किती उद्दामपणे तू माझी माझी मागणी नाकारली होतीस, आज माझे पाय पकडतेस, स्त्री आहेस म्हणून कदाचित तुला माझं हृदय मिळेल, पण माझं डोकं त्याच्यावर ताबा तुला कधीच मिळवता येणार नाही. कारण हातापासून हृदय दोन हात दूर असतं तर पायापासून डोकं साडेतीन हात अंतरावर असतं. हा अत्यंत गाजलेला घनश्यामचा संवाद आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी हे लक्षात घ्यावं, शरद पवारांच्या डोक्याचा ताबा त्यांना कधीही घेता येणार नाही. फार फार तर एखादं पद किंवा आणखीन काहीतरी दरमहा घर खर्च चालवण्यासाठी शरद पवारांकडून त्यांना मदत मिळू शकेल, पण शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय ते राज ठाकरे यांनी सांगितलं की त्यांना दंगली घडवायच्या आहेत आणि जातीचं राजकारण करायचं. हे सगळं शिवसैनिकांनी ध्यानात घ्यावं. आणि एकनाथ शिंदे भाजप यांना उद्धव ठाकरे यांचा जो विरोध आहे तो विरोध त्यांनी करू नये म्हणून त्यांनी दबाव वाढवावा असं मला आवाहन करावं असं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.